सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथील श्री रामचंद्र देवस्थान ट्रस्टच्या इनाम गट क्रमांक बाराशे एकोणऐंशी या देवस्थानच्या मालकीच्या जमिनीवरून मोठा कायदेशीर वाद निर्माण झालाय. अर्जदार कारभारी सुखदेव सानप यांनी संबंधित जमिनीचा कायदेशीर ताबा मिळावा म्हणून प्रशासनाकडे मागणी केली आहे. या जमिनीवर पूर्वीपासून देवस्थानच्या नावे वहिवाट चालत असून सानप कुटुंबांचे पूर्वज देवस्थानचे पुजारी आणि पंच होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत त्यांची नोंद अधिकृत सातबारा उतार्यावर होती. मात्र दोन हजार पंधरा साली झालेल्या कथित लिलाव प्रक्रियेद्वारे काही राजकीय प्रभावाखालील आणि स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला. अर्जदार सानप यांच्या म्हणण्यानुसार सदर जमीन ही खाजगी व्यक्तीची नाही, तर देवस्थानची इनाम जमीन आहे आणि त्यामुळे कोणत्याही वारसानं वैयक्तिक हक्क म्हणून ताबा मिळवणे कायदेशीरदृष्ट्या अमान्य आहे. त्यांच्या मते या जमिनीवर आजही पूजा अर्चा, यात्रा महोत्सव यांसारख्या धार्मिक परंपरा त्यांनी आणि त्यांच्या भावंडांनीच पार पाडल्यात. तरी देखील काही लोकांनी कटकारस्थान करून अवैधरित्या स्वतःची नावे सातबारा उतार्यावर चढवलेली आहेत. या पार्श्वभूमीवर अर्जदार सानप यांनी दोन हजार अकरा साली उपविभागीय अधिकारी निफाड आणि तहसीलदार सिन्नर यांच्याकडे अर्ज करून तिमाही वारस नोंद मिळवण्याची विनंती केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तलाठ्याला चौकशीचे आदेश दिले होते आणि चौकशी अहवालही तयार झाला होता. मात्र त्यावर उपविभागीय अधिकाऱ्यांची मंजुरी न घेता मंडळ अधिकाऱ्यांनी वीस एप्रिल दोन हजार अकरा रोजी ही नोंद प्रमाणित केली. ही कृती नियमांच्या पूर्णपणे विरुद्ध होती. त्यामुळे ही जमीन आमच्या पूर्वजांनी देवासाठी वाहिलेली आहे. आमच्या भोळेपणाचा फायदा घेऊन काही लोकांनी अवैधरित्या कब्जा मिळवला आहे. आम्हाला आमचा हक्क आणि न्याय मिळवून द्यावा, असं अर्जदार कारभारी सानप यांनी स्पष्टपणे सांगितलंय.
सुखदेव सानप आहे, गुळवंच राहणार, आता हल्ली राहणार सिन्नर आहे. आमची वारसाची नोंद प्रांत साहेबांनी उडवली आणि वडिलांचे नाव आधी खतवणीत उ उडून गेले. तर प्रांत साहेबांनी आमची वारसाची नोंद उडवल्यानंतर आमचे आठ वर्षे उतार्याला नाव नाही तरी सदरवतींनी देवस्थान रजिस्ट्रेशन केलं आणि मी पुढील अपील केला असताना खालील निर्णय महसूल आयुक्ता कवी निर्णय केला, खालील निर्णय योजा. आता इथं महसूल आयुक्ताला मोरे साहेबांना पण भेटलो, ते म्हणा तुम्ही प्रांताकच जा. प्रांताने कशी काही नोंद रद्द केली? पक्की वारसाची नोंद रद्द करून आणि आम्हाला म्हणत्या का दिवाणीत जाय आता, आणि ती दिव वारसाची नोंद पक्की असलेली ही प्रांताचाच अधिकार आहे का बा रद्द करायचा. तर मग प्रांताला जर अधिकार असन रद्द करायचा तर पुढील अपिलात जर ते खालील निर्णयावर सांगता तर मग पुढच्या अपिलात जायचं काही कामच नाही ना. सगळे अधिकार जर प्रांतालाच दिलेले असन वारसाचे पक्की नोंद, आणि वारसाची पक्की नोंद रद्द करण्यासाठी दिवाणीचा आदेश न घेता मंगरुळे साहेब त्यांनी प्रांत मंगरुळे शशिकांत मंगरुळे साहेब निफाड त्यांनी दोन हजार पंधरामध्ये आमची वारसाची नोंद रद्द करून सदर व आजपर्यंत ते उतार्याला नाव नाही आणि वडिलांचं सत्याहत्तर सालापासून वारसाची नोंद असताना कुळ वारसाची वहिवटदार नोंद असताना सुद्धा त्यांनी ती रद्द केली. म्हणजे सगळे अधिकारच प्रांताला आहे का बा असं त्यांनी अशी लेखी द्यावा का आम्हाला बा का आमचा आम्हालाच अधिकार आहे बा पक्क्या नोंदी रद्द करायचा, असं प्रांताने आदेश द्यायला पाहिजे का असं लेखी द्यायला पाहिजे का मलाच नोंदी रद्द करायचा आदेश आहे. केल्यानंतर मग मी त अर्ज टाकलेला जिल्हा साहेबांना का मला माझ्या वडिलांचं नाव अधिकृत म्हणून तहसीलदारांनी वडलेलं आहे, ते बी माहितीच्या अधिकारात गेल्यानंतर नाव वडलेलं आहे. तिथंही बी त्यांनी सक्षम न्यायालयात जाऊन दाद माग म्हणून, पण पण आधी दाद मागायला लावली आणि मग परत नाव वडले, मग नाव वाढल्यानंतर ते अधिकृतच म्हणूनच वडलेलं आहे. नंबर बाराशे एकोणऐंशी गुळवंच पाहिजे ना आमची वारस नोंद वाढायला पाहिजे उतार्याला.
या प्रकरणामध्ये तहसीलदार यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर या संपूर्ण प्रकरणामुळे गुळवंच येथील श्रीरामचंद्र देवस्थानचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा धोक्यात आल्याचं चित्र निर्माण झालंय. देवस्थानच्या नावानं नोंद असलेली जमीन पुन्हा ट्रस्टच्या मालकीत येण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा आधार घेतला जातोय. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.